सर्वांना नमस्कार महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीसाठी येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे आपल्या नगरपालिका क्षेत्रातून नगराध्यक्षपदासाठी भाजपा राष्ट्रवादी रिपाई व सत्यशोधक शेतकरी संघ युतीच्या सौभाग्यवती निधी नितीन भुतळा रिंगणात आहेत त्यांना आणि त्यांच्यासोबत भाजपा राष्ट्रवादी रिपाई व सत्यशोधक शेतकरी संघ युतीच्या सर्व नगरसेवकांना विक्रमी बहुमताने विजयी करावे असे आवाहन मी आपल्याला करतो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारताने शहर विकासाचे एक मोठे स्वप्न पाहिले आणि त्या दिशेने वाटचाल सुरू केली अमृतसारख्या अभियानातून आज अनेक शहरांचे चित्र झपाट्याने पलटत आहे राज्यातील सरकारच्या माध्यमातून सुद्धा पाणीपुरवठा असेल विविध इमारती असतील भुयारी गटारी योजना असतील रस्ते असतील वेगवेगळ्या प्रकारच्या संधी असतील या तयार करण्याचं काम आपण करतो आहे मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहर हे स्वयंपूर्ण असलं पाहिजे अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याच्यासोबतच उत्तम उद्यानं तिथे असली पाहिजेत चांगल्या प्रकारची वाचनालयं त्या ठिकाणी असली पाहिजेत चांगले रस्ते त्या ठिकाणी असले पाहिजेत भुयारी गटार योजना त्या ठिकाणी असली पाहिजे स्वच्छ पिण्याचं पाणी प्रत्येक घरामध्ये मुबलक मिळालं पाहिजे